नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अत्यंत संभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर तुम्ही कॉल करून अतिसंभाव्य प्रश्नसंच घेऊ शकता. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, सुएझ कालवा खालीलपैकी कोणत्या देशामधला कालवा आहे? सुएझ कालवा खालीलपैकी कोणत्या देशामधला कालवा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सुएझ हा कालवा इजिप्त या देशामधला तो कालवा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, हिराकुंड हे धरण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? हिराकुंड हे धरण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधलं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 आहे, हिराकुंड हे धरण ओरिसा या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, भारतामध्ये सर्वात पश्चिमेकडचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? भारतामध्ये सर्वात पश्चिमेकडचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये सर्वात पश्चिमेकडचं राज्य गुजरात राज्य या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, भारतामधला प्रथम अवकाशयात्री खालीलपैकी कोण आहे? भारतामधला सर्वात प्रथम अवकाशयात्री खालीलपैकी कोण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतामधला सर्वात प्रथम अवकाशयात्री राकेश शर्मा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, ॲल्युमिनियम हे खनिज खालीलपैकी कोणत्या खनिजापासून मिळवले जाते? ॲल्युमिनियम हे खनिज खालीलपैकी कोणत्या खनिजापासून मिळवले जाते? तर ॲल्युमिनियम हे खनिज बॉक्साईट या खनिजापासून ते मिळवले जाते. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, राऊस सरकोमा या विषाणूमुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? राऊस सरकोमा या विषाणूमुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? तर विद्यार्थी मित्रांनो, राऊस सरकोमा या विषाणूमुळे कर्करोग हा होऊ शकतो. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, पाश्चरीकरण या पद्धतीने खालीलपैकी कोणता नाशवंत पदार्थ टिकवता येतो? पाश्चरीकरण या पद्धतीने खालीलपैकी कोणता नाशवंत पदार्थ टिकवता येतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 दूध या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात. खालीलपैकी कोणत्या पेशींना सैनिकी पेशी असे म्हणतात? खालीलपैकी कोणत्या एका पेशींना सैनिकी पेशी असे म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 आहे पांढऱ्या रक्तपेशींना सैनिकी पेशी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. खालीलपैकी कोणते एक सरोवर आहे जे की खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे? खालीलपैकी कोणतं एक सरोवर आहे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 वेंबनाड हे सरोवर खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात. हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात. बेळगाव सीमावाद प्रश्न खालीलपैकी कोणत्या दोन राज्यासंबंधीच आहे? बेळगाव सीमावाद प्रश्न खालीलपैकी कोणत्या दोन राज्यामधला प्रश्न आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 आहे महाराष्ट्र आणि गुजरात यांच्या दरम्यान बेळगाव हा सीमावाद प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात. बँकांची बँक म्हणून खालीलपैकी कोणती बँक ही ओळखली जाते? बँकांची बँक म्हणून खालीलपैकी कोणती बँक ही ओळखली जाते? तर बँकांची बँक म्हणून RBI bank या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात. ग्राफाईट हे खालीलपैकी कोणत्या तत्वाचं स्वरूप आहे? ग्राफाईट हे खालीलपैकी कोणत्या तत्वाचं स्वरूप आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ग्राफाईट हे कार्बनचं स्वरूप या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात. जय जवान जय किसान हे घोषवाक्य खालीलपैकी कोणाचं आहे? जय जवान जय किसान हे घोषवाक्य खालीलपैकी कोणाचं आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 लाल बहादूर शास्त्री या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 17वा पाहूयात. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी कोणत्या भागामध्ये पडतो? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी कोणत्या भागामध्ये पडतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 कोकण भागामध्ये सर्वात जास्त हा पाऊस पडत असतो. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. शरीराचा तोल सांभाळण्याचे काम खालीलपैकी कोण करतो? शरीराचा तोल सांभाळण्याचं काम खालीलपैकी कोण करतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 छोटा मेंदू या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. 1936 मध्ये झालेल्या फैजपूर या अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? सन 1936 मध्ये ग्रामीण भागामधलं पहिलं राष्ट्रीय सभेचं अधिवेशन झालं होतं, तर फैजपूर या अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 पंडित जवाहरलाल नेहरू या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. भारतामध्ये प्रकाशित झालेले पहिले वर्तमानपत्र खालीलपैकी कोणतं आहे? भारतामध्ये सर्वात प्रथम प्रकाशित झालेले वर्तमानपत्र कोणतं आहे?
प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. जळगाव जिल्ह्यामध्ये चांगदेव या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नद्यांचा संगम होतो? जळगाव जिल्ह्यामध्ये चांगदेव या ठिकाणी कोणत्या नद्यांचा संगम होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, तापी आणि पूर्णा यांचा संगम चांगदेव या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचं नाव पुढीलपैकी काय आहे? सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचं नाव पुढीलपैकी काय आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 प्लेइंग it my way हे सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे. प्रश्न क्रमांक 25 पाहूयात. नोटाबंदीची घोषणा खालीलपैकी केव्हा करण्यात आली होती? नोटाबंदीची घोषणा खालीलपैकी केव्हा करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, नोटाबंदीची घोषणा 8 नोव्हेंबर सन 2016 मध्ये ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 26 पाहूया. विजेचा बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू वापरतात? विजेच्या बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू हा वापरतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक नायट्रोजन वायू या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 27 पाहूया. नीती आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? नीती आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नीती आयोगाची स्थापना ही तर 1 जानेवारी सन 2015 मध्ये नीती आयोगाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते? दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते? तर पिवळ्या रंगाची या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 30 पाहूयात. जळगाव जिल्ह्यामध्ये फेकरी या ठिकाणी खालीलपैकी काय आहे? जळगाव जिल्ह्यामध्ये फेकरी या ठिकाणी खालीलपैकी काय आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक औष्णिक विद्युत केंद्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, BSF या दलाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? BSF म्हणजेच बॉर्डर सिक्युरिटी फोर्स या दलाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 BSFची स्थापना सन 1965 या वर्षी ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात. महाराष्ट्र राज्याने भारताचे किती टक्के क्षेत्र हे व्यापलेलं आहे? महाराष्ट्र राज्याने भारताचे किती टक्के क्षेत्र हे व्यापलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 महाराष्ट्र राज्याने भारताचं 9.36 एवढं क्षेत्र हे व्यापलेलं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात. जागतिक ओझोन दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? जागतिक ओझोन दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, जागतिक ओझोन दिवस हा 16 सप्टेंबर या दिवशी असतो. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात. मध्यरात्रींचा सूर्यांचा देश असे खालीलपैकी कोणत्या एका देशाला म्हटले जाते? मध्यरात्रींचा सूर्यांचा देश असे खालीलपैकी कोणत्या एका देशाला म्हटले जाते?
तर मध्यरात्रींचा सूर्यांचा देश असे नॉर्वे या देशाला ते म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 5वा पाहूयात. सूर्यमालेमधला सर्वात तेजस्वी ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? सूर्यमालेमधला सर्वात तेजस्वी ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सूर्यमालेमधला सर्वात तेजस्वी ग्रह हा शुक्र ग्रह आहे. प्रश्न क्रमांक 6वा पाहूयात. महसूल वर्षाची सुरुवात खालीलपैकी कोणत्या दिवसापासून होते? महसूल वर्षाची सुरुवात खालीलपैकी कोणत्या दिवसापासून होते? तर विद्यार्थी मित्रांनो, महसूल वर्षाची सुरुवात ही 1 ऑगस्ट या दिवसापासून ती होत असते. प्रश्न क्रमांक 7वा पाहूया. गडचिरोली हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? गडचिरोली हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, गडचिरोली हा जिल्हा नागपूर प्रशासकीय विभागामध्ये तो येणारा एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात. खालीलपैकी कोणते शहरे हे गोदावरी या नदीच्या काठावर वसलेली शहरे आहेत? खालीलपैकी कोणती शहरे ही गोदावरी या नदीच्या काठावर वसलेली शहरे आहेत? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 वरीलपैकी सर्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात. उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? विद्यार्थी मित्रांनो, उजनी हे धरण भीमा नदीवरचं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. केळी उत्पादनामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? केळी उत्पादनामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर केळी उत्पादनामध्ये महाराष्ट्र हे राज्य देशामध्ये अग्रेसर असलेलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ हे रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये ते विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक 13वा पाहूया. पवना हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पवना हा महाराष्ट्रामधला एक जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर पवना हा महाराष्ट्रामध्ये पुणे या जिल्ह्यामधला तो जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात. अलिबाग हे शहर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे? अलिबाग हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे? तर अलिबाग हे रायगड या जिल्ह्याचं ते मुख्य ठिकाण आहे. पुढचा प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात. इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 मौलाना आझाद या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 17वा पाहूयात. भारतीय संविधानामध्ये सर्वात प्रथम घटनादुरुस्ती कोणत्या वर्षी करण्यात आली होती? भारतीय संविधानामध्ये सर्वात प्रथम घटनादुरुस्ती कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर सन 1951 या वर्षी सर्वात प्रथम घटनादुरुस्ती करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 18वा पाहूयात. मानवी शरीरामध्ये सर्वात मोठी ग्रंथी खालीलपैकी कोणती ग्रंथी असते? मानवी शरीरामध्ये सर्वात मोठी ग्रंथी कोणती ग्रंथी असते? तर यकृत ही ग्रंथी सर्वात मोठी ग्रंथी असते. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. एडवर्ड जन्नर या शास्त्रज्ञाने कोणती लस ही शोधून काढली होती? एडवर्ड जन्नर या शास्त्रज्ञाने कोणती लस ही शोधून काढली होती? तर देवीची लस ही शोधून काढली होती. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. लाल रक्तपेशी खालीलपैकी किती दिवस जगतात? लाल रक्तपेशी एकूण किती दिवस जगतात? तर लाल रक्तपेशी एकूण 120 दिवस त्या जगत असतात. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. बेशुद्ध पडलेल्या व्यक्तीला शुद्धीवर आणण्यासाठी कोणत्या वायूचा उपयोग बेशुद्ध पडलेल्या व्यक्तींना शुद्धीवर आणण्यासाठी कोणत्या वायूचा उपयोग करतात? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 अमोनिया वायू या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. रक्त गोठवण्याचे कार्य खालीलपैकी कोणते जीवनसत्व करते? रक्त गोठवण्याचे कार्य कोणते जीवनसत्व हे करत असते? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 के जीवनसत्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. गाढवी आणि वाघ नद्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या प्रमुख नद्या आहेत? गाढवी आणि वाघ या नद्या कोणत्या जिल्ह्यामधल्या नद्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 गडचिरोली जिल्ह्यामधल्या त्या नद्या आहेत. प्रश्न क्रमांक 25 पाहूयात. समुद्राच्या पाण्यावर तरंग उठले या वाक्यामधलं आपल्याला शब्दयोगी अव्यय ओळखायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ए वर या ठिकाणी या वाक्यामधलं शब्दयोगी अव्यय असेल. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. दादर व नगर हवेली संघराज्य प्रदेश योग्य राजधानी आपल्याला ओळखायची आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 सिल्वासा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 27 भारताचं राष्ट्रीय वृक्ष खालीलपैकी कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय वृक्ष खालीलपैकी कोणता आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 वड या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी गोदावरी या नदीची उपनदी आहे? तर वरीलपैकी सर्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. उटी हे भारतामधलं थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? उटी. तर उटी हे भारतामध्ये तामिळनाडू राज्यामध्ये उटी हे थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 30 पाहूयात. चारमिनार हे प्रसिद्ध ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? चारमिनार.
तर चारमिनार हे हैदराबाद या शहरामध्ये ते स्थित आहे. प्रश्न क्रमांक 31 पाहूया, केदारनाथ हे ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? केदारनाथ ज्योतिर्लिंग कोणत्या एका राज्यामध्ये आहे? सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर कॉमेंट करून सांगायचं आहे.